सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवमान संदर्भात येथील जनसंपर्क कार्यालय लकडगंज मूर्तिजापूर येथे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश मारुती अप्पा पिंपळे यांच्या मार्गदर्शनात जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या अवमान संदर्भात जाहीर निषेध करण्यात आला आहे. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान कदापि सहन करण्यात येणार नसून शासनाने जितेंद्र आव्हाड यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी असे यावेळी बोलण्यात आले आहे.
शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र असलेला स्मृती या नावाचा कागद फाडला आणि त्यांनी महामानवाचा अपमान केला. त्यांनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी प्रायश्चित केलं पाहिजे. त्यासाठी आज मूर्तिजापूर शहर ग्रामीणच्या वतीनं आम्ही आज जितेंद्र आव्हाडांचा निषेध केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी आमदार हरीश पिंपळे, कमलाकर गावंडे, शहराध्यक्ष रितेश सबाजकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष पप्पू मुळे, युवा मोर्चा शहराध्यक्ष राहुल गुल्हाने, सरचिटणीस अविनाश यावले, सरचिटणीस हर्षल साबळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या जिताचा करायचा काय? या जित्याचा करायचा काय?
जागर जनस्थानसाठी सुमित सोनोने, मूर्तिजापूर.